MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. लोधवडे शाळेचा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा स्पर्धेत माण तालुक्यातून द्वितीय क्रमांकासाठी निवड झाली असून त्यासाठी 2 लाख रुपये रकमेचे बक्षीसही मिळणार आहे. या स्पर्धेच्या तयारीसाठी लोधवडे शाळेतील मुख्याध्यापक दीपक ढोक, सहकारी शिक्षक दीपक कदम, संतराम पवार, सतेश कुमार माळवे, सुचिता माळवे, दीपाली फरांदे आणि अश्विनी मगर या सर्व शिक्षकांनी अपार अशी मेहनत घेतली आहे. त्याचा परिपाक म्हणून अगदी अतितटीच्या चुरशीच्या स्पर्धेत माण तालुक्यातून लोधवडे प्राथमिक शाळेला द्वितीय क्रमांक पटकविण्याचा बहुमान मिळाला. केंद्र ते तालुकास्तरीय मूल्यांकन कमिटीने वेळोवेळी मूल्यांकन करून हा निकाल जाहीर केला. यशस्वी लोधवडे शाळेतील शिक्षकांचे अनेकांनी अभिनंदन केले आहे. या स्पर्धेसाठी माजी आयुक्त प्रभाकर देशमुख आणि माण तालुक्याचे गटविकास अधिकारी प्रशांत राऊत, गटशिक्षणाधिकारी लक्ष्मण पिसे, शिक्षण विस्तार अधिकारी रमेश गंबरे, केंद्र प्रमुख नारायण आवळे यांच्यासह शाळा व्यवस्थापक समिती अध्यक्ष कुंडलिक चोपडे, उपाध्यक्ष सर्जेराव कांबळे, सदस्य अनुराधा देशमुख, रेश्मा शिलवंत, सुषमा चोपडे, तनुजा जगताप, साहेबराव जाधव, राहुल नष्टे, कुमार जाधव, शुभांगी चोपडे, उमेश जाधव यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी लोधवडे प्राथमिक शाळेचे भरभरून अभिनंदन केले. लोधवडे शाळेने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धेत यशस्वी अशी कामगिरीबद्दल शाळा व्यवस्थापन समिती आणि ग्रामस्थांच्या वतीने शिक्षकांना पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले. MAN CHOUFER NEWSसाठी प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, वावरहिरे. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.